नमस्कार मित्रांनो, mi savitribai jyotirav phule या मालिकेच्या 31 जानेवारीच्या भागामध्ये आता ही पार्वती असते ती राजारामसोबत बोलत असते. म्हणजे त्याला ती म्हणते, आता तात्यासाहेब मुंडावळ्या बांधायला तयार झालेत, पण लग्नाची एवढी घाई कशा पायी? तर तेव्हा राजाराम तिला थांबवायचा प्रयत्न करत असतो. तर तेव्हा त्यांची आई म्हणते, अरे तू तिला कशासाठी दटावतोयस? अरे रंगपंचमी पतोर होणार आहे का तयारी? तर पार्वती म्हणते, वय मी पण तेच म्हणते, पण वैशाखात बरं होतं ना. तर तेव्हा त्यांची आई म्हणते, होय होय, म्हणजे पै पाहुण्यांना निरोप धाडला असता, तयारी झाली असते ना व. आता दळण कांडण कपडा लत्ता आणि रानमळ्याच्या कामाचं काय? तर पार्वती म्हणते, होय, आणि सुपारी पण तशी फुटलीच होती ना. तर असं या दोघींचं बोलणं चालू असतं, पण राजाराम तिथे गप्पच बसलेला असतो. आणि इतक्यातच आता सगुणाक्का ते सगळं काही ऐकते आणि म्हणते, अगं ए बायांनो, कशाला रडताय ग? आणि दादा सुद्धा तिथे बाहेरच असतात आणि त्या दोघींचं बोलणं ऐकत असतात. तर सगुणाक्का आता दादांना म्हणते, मगरबाई तुझी पाठ मऊ, असं म्हणता म्हणता ज्योतीला घोड्यावरती बसवलाय आणि या दोघी बघितलं का, आणि खोडा घालू नका ग बायानो, असं त्या दोघींना सांगते. तर तेव्हा दादा सुद्धा म्हणतात, बराबर आहे देवा, रंगपंचमीची तीथ बराबर आहे आणि त्यात आपली पोराची बाजू आहे, हाय का नाही? तर आतमधून राजाराम सुद्धा तेच म्हणतो, वय तर अंगावरच्या कपड्यानिशी जरी ज्योतीला भोवल्यावरती चढवलं तरी बी चालतंय, शेवटी गडी आहे त्यो. आणि राजारामाचं ते बोलणं ऐकल्यानंतर सगुणाक्का म्हणते, वय कळलं ना, आणि आता खोडा घालू नका. आणि आता या सर्वानुमते ती तारीख आता रंगपंचमीची असते ती फिक्स होते. तर आता इथं तालमीमध्ये यांची सगळ्यांची तालीम झालेली असते आणि सर्वजण आवरत असतात. तर तेव्हा ज्योतीचा मित्र म्हणतो, अरे ज्योत्या चल की. तर तेव्हा ज्योती म्हणतो, तुम्ही जावा, म्या थांबणार आहे इथं. तर तेव्हा मल्हार म्हणतो, अरे लई जोर लावून दंड फिरवू नकोस. तर तेव्हा त्याचा दुसरा मित्र म्हणतो, अरे त्याला जायचं असेलच की बंडात. असं ते सर्व काही आता मित्र त्याची बोलत बोलत तिथून बाहेर निघून जातात. तर तेव्हा ज्योती तिथेच बसलेला असतो, कारण त्यांना त्याला वस्तादाचे सगळे काही शब्द आठवत असतात. तो त्यांच्याच विचारात असतो. वस्ताद त्याला म्हणालेले असतात, लगीन करण्यापरास तलवार घ्या आणि गोऱ्या माकडासनी हुसकावून लावा. आणि त्या विचारातच तो तसा तिथेच बसून राहतो. तर इकडे आता सगुणाक्का दादांना म्हणत असते, मी काय म्हणते दादा, आपण ना पटापटा उरकून घेऊ, म्हणजे पाटील म्हणालेलेच आहेत की नवऱ्या मुलाला बाशिंग बांधून घेऊनच या तुम्ही. तर तेव्हा दादा म्हणतात, आणि होय की, आणि संसारात पडल्या बिगार त्याची शाळा बी बंद व्हायची नाही, आणि माळ्याच्या घरात कशाला पाहिजे विद्या. आणि राजारामला विचारतात, काय रे राजारामा? तर राजाराम सुद्धा म्हणतो, होय होय, तर अहो आपलं सरकार कुळ म्हणतात तसं व्हायचं, पुढं जाऊन ज्योती माळ्याचा असून सुद्धा माळ्याच्या कामाला कुचकामा होईल, त्याला कळीतला आणि पाकळीतला फरक बी कळायचा नाही. असं हे सगळं काही आता सगुणाक्काच्या समोरच चालू असतं, पण सगुणाक्का अजून सुद्धा काही बोलतच नाही. इतक्यातच आता इकडं रानूजी आणि त्यांची बायको तिथं येते. तर राजाराम त्यांना म्हणतो, या या काका, तुम्ही आलात बरं झालं, आता सगळ्यांनीच आपापली कामं वाटून घ्या. तर तेव्हा ज्योतीची आई सुद्धा म्हणते, तर वो चार कामं चार हातभार लागल्याशिवाय पटापट कामं व्हायची नाहीत. तर पार्वती सुद्धा म्हणते, तसं बी रंगपंचमीच्या आधी 2 दिवस वराड तिथं नायगावात पोचली पाहिजे. तर राजाराम सुद्धा म्हणतो, वय वय तर धुलवडीच्या दुसऱ्या दिवशीच पहाटे पहाटे गाडं हाकाव्या लागतील. तर तेव्हा आता रानूजी बोलतात, म्हणजे त्यांना ते सगळे काही दुसराच विचार करून तिथं आलेले असतात आणि ते आता म्हणतात, पण म्या काय म्हणतोय, नेवशे पाटील लग्नात एवढं का काकुवतीला आले आता? तर त्यांची बायको सुद्धा म्हणते, आणि होय की आत्ताच तर कुठं सुपारी फुटल्या आणि लगेच लगीन बी ठरलंय, नाही म्हणजे साखरपुडा कवा? तर रानूजी एकदमच म्हणतात, मुलगी गळ्यात मारायचा धंदाच आहे हो. आणि असं त्यांनी म्हटल्यानंतर आता सगुणाक्काला तर धक्काच बसतो आणि दादांना सुद्धा धक्का बसतो आणि हे सर्वजण आता एकमेकांच्याकडे धक्क्याने बघू लागतात. तर तेव्हा रानूजींची बायको म्हणते, नाहीतर काय, मला तर वाटायलंय पोरीतच काहीतरी खोट आहे. तर सगुणाक्का म्हणते, हाय का आता, मी तिथं स्वतः राहून बघितलेलं आहे, पोरीच्यात काही बी खोट नाही आहे. तर रानूजी आता पुढे जातात आणि सगुणाक्काला म्हणतात, अहो मग काय बघितलं तुम्ही, काय बघितलं? आयुष्याला जाणारी गोष्ट आहे ही. म्हणजे काय केलं तुम्ही, नुसतं गेलं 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 आणि आलं आलं आलं. अहो तुम्ही नायगावला गेला होतात, पण म्या हित्त बसून समधी माहिती खडानी खडा सांगतो, पोरगी आगाव हाय. आणि असं त्यांनी म्हटल्यानंतर सगळे जर तोंडालाच हात लावतात, सगळ्यांना धक्का बसतो. तर दादा उठूनच उभं राहतात आणि त्यांच्यासमोर जाऊन म्हणतात, अरे आगाव, अरे काय बोलतोयस तू हे? तर तेव्हा रानूजी म्हणतात, मग काय, अरे थोरा मोठ्यांशी बोलायचं वान नाही, शिवता शिवत पाळायचं नाही, रीती भाती मोडायच्या, बामणांशी उलट बोलायचं, अरे अशी पोर काय तुम्हासनी नांदणारी वाटती? आणि असं ते बोलत असतात एकामागून एक. तर तेव्हा या सगळ्यांना काही कळेनासच होतं. तर त्यानंतर आता रानूजींची बायको सुद्धा पुढे येते आणि म्हणते, अहो होय की, त्या नायगावात की नाही पाटलांची पोरगी म्हणून सगळ्यांनी सहन केलंय, पण हिथं कोण सहन करणार आहे सांगा की. तर रानूजी म्हणतात, अरे दादा लई चुकलास तू. असं म्हणून ते आता जे काही असतं म्हणजे तो त्यांच्याकडे काल जो माणूस आलेला असतो तो त्यानं जे काही सगळं काही सांगितलेलं असतं, यांचे कान भरलेले असतात, ते सगळं काही आता ते दादांना सांगू लागतात. आणि ती जी घटना घडलेली असते, जी सता प्रतिबंध करायसाठी सावीने बटूशास्त्रींच्या हातावरती दगड वगैरे मारलेला असतो आणि ते सगळं काही बंद पाडलेलं असतं, ते सकट सगळं काही आता रानूजी दादांना सांगू लागतात. आणि त्यानंतर सावीने इकडे कोतवालांना बोलावून घेतलेलं असतं आणि हे सुद्धा सगळं काही आता रानूजी दादांना सांगत असतात. आणि त्यानंतर सावीने त्या कपिलेला सोडून दिलेलं असतं आणि तिने येऊन सांगितलेलं असतं की आबा गाय दाव तोडून पळाली. आणि तेव्हा बटूशास्त्री म्हणालेले असतात, तुम्ही जो माझा इथे घरी बोलावून पाणउतारा केलेला आहात ना, ते चांगलं नाही केलं, लक्षात ठेवा. असं ते सगळं काही घडलेलं असतं, ते सगळं त्या माणसाने इथे रानूजींना सांगितलेलं असतं आणि रानूजी ते आहे असं सगळं काही दादांना सांगत असतात. आणि ते आता सगळं काही हे सांगून झाल्यानंतर म्हणतात, शिवाय ग्रहदशा सुद्धा चांगलीच नाहीये तिची. तर तेव्हा ते सगळं काही ऐकल्यानंतर आता पार्वती जाम घाबरते आणि म्हणते, अरे बापरे, मला तर हे नव्हतं माहिती. तर रानूजी म्हणतात, अरे माहिती होऊस्तवर सगळ्या घराचा खेळ खंडोबा होऊन जाईल. तर तेव्हा दादा सुद्धा जाम घाबरतात आणि म्हणतात, अरे देवा पांडुरंगा, असं म्हणून ते आतमध्येच निघून जातात. तर तेव्हा सगुणाक्का आणि रानूजी दोघे सुद्धा आतमध्ये जातात त्यांच्या मागे मागे. तर इकडे आता म्हादा म्हणजे पाटलांच्या घरी म्हादा येतो आणि त्याने गड्यांच्या सोबत पेटी वगैरे घेऊन आलेला असतो तो. तर तेव्हा तो हाक मारतो आणि सावीची आई बाहेर येते आणि काय असं विचारते. तर तेव्हा म्हादा म्हणतो, अहो सौ अक्कांच्यासाठी वस्तूंच्यासाठी पेटी आणलेली आहे. आणि ती पेटी आता तिथेच वरांड्यामध्ये ठेवून देतो. तर तेव्हा सावीची आई ती पेटी उघडून बघते आणि ती पेटी बघितल्या बघितल्या म्हणते, अरे हे काय माधू, आरसा आणि शृंगार पेटी विसरलास वय? तर तेव्हा माधू हसतो आणि म्हणतो, अहो हाय की पेटीच्या तळाशी हाय बघा तुम्ही. तर तेव्हा सावीची आई ती पेटीच्या वरचे जे सामान असतं ते बाजूला करते आणि त्याच्या खाली असलेली ती शृंगार पेटी बाहेर काढते आणि ती पेटी उघडून बघते तर त्याच्यामध्ये सगळं काही सामान असतं. आणि थोडंसं ती बघते आणि म्हणते, आणि काजळाची डबी, कुंकवाचा करंडा, अरे काय रे तू माधू, अरे तिकडे गेल्या गेल्या सावीला कुणाकडे काही सुद्धा मागायला नको, किती बी झालं तरी सासरच ना ते, काय बी उन्हं जुनं झालं तर म्हणत्याल काय ग तुझ्या आईनं काय दिलं, असं म्हणून त्या हसत असतात. तर तेव्हा अक्का म्हणते, अगं व्हय पण किती करशील, अगं हे हाय का ते हाय का, बरं मला सांग तुला झोप तरी हाय का? तर तेव्हा आता सावी ते सगळं काही ऐकत असते आणि ती थोडीशी भावूक होते मित्रांनो आणि म्हणते, आई तू समद काही देशील पण तिथं तू नसशील, तू नसणार, आबा नसणार, आत्या सुद्धा नसणार, सदा सखा कोणीच नसणार तिथं. आई मला एकटीला कसं करमणार ग तिकडं, असं ती बोलत असताना आता सावीच्या आईच्या डोळ्यामधून पाणी येऊ लागतं. तर तेव्हा अक्का म्हणते, अगं लेकरा रीत आहे ग तशी, ते म्हणत नाहीत का की लेक चालली सासरला आणि आई बघी खिडकीतुनी, माझी हरणा गेली कळपातून. आणि असं ती सर्व काही बोलत असताना तिच्या डोळ्यामधून सुद्धा मित्रांनो पाणी येऊ लागतं. तर इकडे आता ज्योती जो असतो तो तालमीतून आता घराकडे येत असतो आणि तो अजून सुद्धा त्याच विचारामध्ये असतो आणि त्याला वसदांचे शब्द आठवत असतात. ते म्हणालेले असतात, तुम्ही तानाजी बाबांचा शब्द कायम आठवायचं, ते कायम ध्यानी ठेवायचं, आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं, आणि लगीन करून संसार करण्यापेक्षा तलवार घ्या आणि गोऱ्या माकडासनी हुसकावून लावा. तलवार की संसार, रक्तात भिनायचं का कुंकवात रमायचं, ज्योती ह्यो निर्णय तुझा हाय, तू घ्यायचा हायस. आणि असं सगळं काही त्याला आठवत असतं. सगळे त्यांचे जे शब्द असतात ते ज्योतीच्या कानामध्ये घुमत असतात. आणि तेव्हा आता ज्योती म्हणतो, काय करू, स्वराज की संसार? तर इकडे आता दादा आतमध्ये निघून आलेले असतात. तर तेव्हा हे सर्वजण त्यांच्या मागे मागे आलेले असतात. तर तेव्हा रानूजी त्यांना म्हणतात, विचार करा बघा. तर तेव्हा दादा म्हणतात, विचार काय करायचा देवा, सुपारी फुटल्या ती ठरल्या, लगीन तोंडावरती आलया. तर तेव्हा ज्योतीची आई म्हणते, आणि आता नाही सांगायचं म्हटल्यावर पोरीला बट्टा लावल्यासारखं होईल ना, त्या ती पाटलांची पोर आहे. तर तेव्हा रानूजींची बायको म्हणते, अरे वा रे वा, म्हणजे काय सोन्याची सुरी झाली म्हणून काय उरावरती मारून घ्यायची वय? तर तेव्हा रानूजी म्हणतात, अरे दादा आपण सरदारांच्या वाड्यात, पेशव्यांच्या वाड्यात फुलं दिली आणि देवळात बी आपलीच फुलं, आणि ही पोरगी शास्त्री पंडितांशी उलट बोलत्या. तर रानोजींची बायको म्हणते, आणि ते बी या वयात, आणि नाही तर नाही सती जाऊ दिलं त्या पोरीला. अहो गाव एका बाजूला आणि ही एका बाजूला, म्हणजे बघा कसली आगाव असेल पोर. तर तेव्हा आता दादांना त्रास होऊ लागतो आणि ते बाजूला जाऊन उभा राहतात. तर तेव्हा रानोजी म्हणतात, दादा दादा त्रास होईल आपल्याला, पण पोर नांदायची नाही. तर तेव्हा सगुणाक्का म्हणते, अरे दादा असं काही सुद्धा नाहीये, मी स्वतः पोरीला पाहिलंय, चांगली गुणाची लेक आहे ती. तर तेव्हा आता राजाराम मध्ये बोलतो आणि म्हणतो, काका तुम्हाला कोणी धच मातर करून सांगितलं नाही ना? तर तेव्हा रानोजी हसत हसत त्याच्यासमोर जातात आणि म्हणतात, अरे म्या काय बोळ्यानं दूध पितो वय राजाराम, अरे तुझ्यापेक्षा जास्त 4 पावसाळे बघितल्यात म्या, अरे खात्रीशीर कळल्या बगैर बोलन का म्या? तर तेव्हा पार्वती आता सगळं तिला पटलेलं असतं आणि ती म्हणते, दादा काका म्हणतात तर एवढं विचार करून बघा. तर रानोजी आता परत दादांच्या जवळ जातात आणि म्हणतात, माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की जळत्या घराचा कोळसा वासा आपल्याला नको. तर तेव्हा दादा म्हणतात, पण सुपारी फोडायच्या वेळेला का नाही बोललास देवा, तवा का गप्प बसला, बोलायचं होतंस तू तवा. तर तेव्हा रानोजी म्हणतात, अरे तवा काय आणि आत्ता काय, अजून बी वेळ गेलेली नाही, मोडून टाक हे लगीन, आणि कशाला पाहिजे आपल्याला ही असली आगाऊ पोरगी, आणि संसार तर काय करणार आहे ती. तर तेव्हा रानोजींची बायको म्हणते, आणि हे बघा आम्ही माळ्यांच्या बायका, फूल तोडताना असा जीव कासावीस होतो आमचा, आणि ह्यो काय लाड हिचा. तर तेव्हा रानोजी म्हणतात, लाड, अरे साधा सुद्धा लाड नव, मोठा लाड. आणि म्या काय म्हणतोय, मुळात बघणाऱ्यानं तर नीट बघून सोयरीक करायची होती, असं ते आता तिरकसच सगुणाक्काकडे बघत बोलतात. आणि इतक्यातच आता ज्योती सुद्धा तिथे येतो. तेव्हा रानोजी आता म्हणतात, तो आल्याला ज्योती, त्यात ज्योतीला शिकायचं होतं आणि तो लग्नाला तयार बी नव्हता, त्यातनं बी तो तयार झाला, तर मग ह्यो असला खोटा शिक्का त्याच्या कपाळावरती मारायला निघालेत आणि हे अजिबात बरं नव्हं का. आणि असं ते सर्व काही सांगत असतात. तर तेव्हा सर्वजणच आता खूप काळजीत पडतात, कुणाला काही कळतच नसतं की बाबा काय करावं. तर तेव्हा आता सगुणाक्का ज्योतीकडे बघते आणि त्याला बोलायचा प्रयत्न करत असते. तर तेव्हा ज्योती तर चक्क तिथून निघून आतमध्येच जातो, कारण त्याच्या डोक्यामध्ये तर काही वेगळंच चालू असतं, त्याचं या गोष्टीकडे लक्षच नसतं. तर आता ज्योती आतमध्ये गेलेलं बघून रानोजी तर हसू लागतात. तर इकडे आता सावीची आई रडत असते आणि तिने सावीला आपल्या जवळ बोलावून घेतलेलं असतं आणि ती तिला समजावून सांगत असते, एक दिवस ना हरणीला आपल्या कळपातून बाहेर तर जावंच लागतं. तर तेव्हा सावी म्हणते, सगळं काही सोडून आपलं घर, आपलं अंगण, आपली तुळस, कपिला, नंदिनी सगळं काही सोडून जायचं, मग पुन्हा कधी भेट होणार, असं ती सर्व काही कळवळत विचारत असते. तर तेव्हा अक्का म्हणते, अगं आता कसल्या गाठी भेटी, कधीतरी सणावाराला यायचं एवढंच. तर सावीची आई सुद्धा डोळ्यात पाणी घेऊन तिच्याशी बोलत असते, म्हणते, सावी बाळा, बाईचा जन्म म्हणजे हा असाच, हरेक मुलीला एक ना एक दिवस यातून जावंच लागतं. आता म्या नाही का आले की आमच्या भावंडांचा मेळा सोडून, माझं घर सोडून आलेच की सासरी. आणि तुला ठाव आहे का, आई सासरी नांदते ते तिच्या मुलीला माहेर मिळावं म्हणून. तुला बिना तुझ्या लेकीसाठी तुझ्या सासरी नांदावंच लागल. नवी नाती जोडावी लागतील आणि नवी नाती जोडताना तिची जुळणी दिसायला नाही पाहिजेत. रक्ताच्या नात्यापेक्षा नवी नाती जवळ करायची आणि दुजाभाव नाही करायचा, कळालं का? असं ती रडत रडत बोलत असते. तर तेव्हा अखेर सावीला खूप जोराचं रडू कोसळतं आणि ती आई असं म्हणून तिला मिठीच मारते. तर तेव्हा आता महादू सुद्धा ते सगळं काही बघत असतो आणि त्याच्या डोळ्यामधून सुद्धा पाणी येऊ लागतं. तर सावीची आई म्हणते, सावी, बाईला ना आपली नाळ दोनदा तोडावी लागते, पहिल्यांदा जन्म झाल्यावर आणि दुसऱ्यांदा लगीन झाल्यावर. असं ती बोलत असताना सावी तर अजून जोराने रडू लागते. तर मित्रांनो, आता इकडे ज्योती रागारागात आतमध्ये आलेला असतो आणि तो अजून सुद्धा त्याच विचारात असतो. आणि जाता जाता त्यानं जे काही बघितलेलं असतं, म्हणजे आतमध्ये येता येता की रानूजी म्हणत असतात की बघणाऱ्यांना सुद्धा नीट बघून सोयरीक करायची नाही. तर तेव्हा तो आता मनातल्या मनात विचार करू लागतो, म्हणतो जे ऐकतो आहे तशीच सावित्री आहे काय, आणि हे आता कोणी सांगितलं असेल यांना, आणि आता काय निर्णय घ्यावा, असं तो सर्व काही विचार करत असतो. आणि परत त्याला तेच आठवतं ज्यावेळेस रानूजी म्हणालेले असतात आता ज्योतीला शिकायचं होतं आणि तो लग्नाला तयार बी नव्हता, त्यातनं बी तो लग्नाला तयार झाला आणि त्यात बी मग ह्यो असा खोटा सिक्का त्याच्या कपाळावरती मारायला निघालेत. आणि त्यानंतर आता ज्योतीला तो क्षण आठवतो ज्यावेळेस त्याने चुकूनच सावीने काढलेल्या रांगोळीवरती पाय ठेवलेला असतो आणि तेव्हा सावी म्हणालेली असते, मारुती राया तूच बुद्धी दे या पाहुण्यासनी. आणि त्यानंतर ते सुद्धा आठवतं ज्यावेळेस ती म्हणालेली असते की तुम्हाला एवढं बी कळत नाही की कुठं कुठं उभा राहावं ते, म्या बी पाटलाची लेक आहे, मग म्या तुम्हाला धोंडू म्हणेल धोंडू. आणि ते सगळं काही आता ह्याला ज्योतीला आठवत असतं. आणि त्यानंतर आता तो क्षण सुद्धा आठवतो ज्यावेळेस सावीने त्याला पुस्तक दिलेलं असतं आणि त्याने आता सावीला विचारलेलं असतं की हे पुस्तक तू जाळलंस का? आणि तेव्हा सावी म्हणालेली असते, नाही मी जळताना वाचवलं. तर ज्योती विचारतो हे पुस्तक कोणी दिलं? तर तेव्हा सावी सांगते की हे गोऱ्या माणसानं दिलं आणि म्या काय घेत नव्हते, पण मला चित्र लई आवडलं म्हणून म्या घेतलं. आणि तेव्हाच आता ज्योतीला ते सगळं काही आठवल्यानंतर तो आता त्या पुस्तकाच्याकडे जातो आणि ते पुस्तक आपल्या हातामध्ये घेतो आणि त्या पुस्तकाकडेच बघत असतो. आणि तेव्हा त्याला तो क्षण आठवतो ज्यावेळेस आता ज्योती तिथून निघालेला असतो आणि सावीने इशाऱ्याने सांगितलेलं असतं की माझं पुस्तक तुमच्याकडेच राहिलं. आणि तेव्हाच आता इकडे बाहेर म्हणजे ज्योतीला हे सगळं काही आठवत असतं आणि इकडे बाहेर आता सगुणाक्का ओरडते, अरे आता तरी गप्प बसा सगळ्यांनी, अरे त्यानं ऐकून ते ऐकलेलं आहे आणि आता लग्नाला नाही म्हटलं तर तेव्हा रानूजी म्हणतात केसरी पेढे वाटीन केसरी पेढ.
आणि त्यातला पहिला तुलाच देईन. तर तेव्हा सगुणाक्का म्हणते, हा पण नामुष्की होईल त्याचं काय? तर तेव्हा रानोजींची बायको म्हणते, नामुष्की झाली तर होऊ देत की, पण घर आबाधित राहील ते बघ की. आणि आता या दोघांचा हा जो काही डाव असतो तो सगळा काही यशस्वी होत असतो. तर इतक्यातच आता राजाराम दादांच्या समोर येतो आणि दादांना विचारतो, दादा आता काय करायचं? आणि आता रानोजी लगेचच या दोघांच्या मध्ये पडतात आणि त्याच्या राजारामाच्या खांद्यावरती हात ठेवून त्याला बाजूला घेतात आणि म्हणतात, अरे आता काय करायचं म्हणजे काय, नायगावला जा लगेच आणि म्हणावं जमणार नाही, सोयरीक मोडली का लगेच निघतोस काय, तुला देऊ का गाडी झोपून, असं ते म्हणून त्याला एकदम बाजूला घेऊन येतात. तर तेव्हा राजाराम म्हणत असतो, अहो काका पर. तर तेव्हा रानोजी म्हणतात, आपल्या बायकांच्या खांद्यावरचा आणि डोईवरचा पदर सुई एवढा सुद्धा घसरत नाही आणि आतला आगाऊपणा कसा चालायचा सगुणाऊ, असं आता हे सगळे काही बोलत असतात. इतक्यातच आता ज्योती परत बाहेर येतो आणि तेव्हा रानोजींची बायको लगेचच म्हणते, हे बघा ज्योती आला, आणि त्याला म्हणते, लेकरा ये, हे बघ खंडूजी आपल्या पाठीशी आहे म्हणून थोडक्यात कानावरनं गेले. तर तेव्हा आता ज्योतीची आई थोडंसं म्हणते, अरे पोरा तुझे काका काकू म्हणत होते, असं ती बोलत असताना ज्योती तर तिला हात करून थांबवतोच आणि बोलण्यापासून थांबवतो आणि तो एकदमच म्हणतो की काका काकू बरोबर बोलतात. आणि ते ऐकल्यानंतर बाकी सगळ्यांना धक्का बसतो, पण रानोजी तर मात्र खूपच खुश होतात आणि त्यांची बायको सुद्धा खूप खुश होते. तर तेव्हा रानोजी म्हणतात, हाय का बघा एवढ्याशा पोराला कळलं आणि तुम्ही उगीचच बावचळून गेला या. तर तेव्हा रानोजीची बायको म्हणते, आणि हे बघ ज्योती, तू अजिबात काळजी करू नकोस, आपल्याकडे धिग्गानं पोरी आहे ती. तर तेव्हा ज्योती थोडंसं हसतो आणि म्हणतो, खरंच का? तर तेव्हा रानोजी म्हणतात, अरे तू बोट दावशील ती पोरगी तुला वरमाला घालल. तर तेव्हा ज्योती आता बोलू लागतो, म्हणतो, दादा लहान तोंडी मोठा घास घेतो, पण रंगपंचमीच्या दिवशी जे काही लगीन ठरलंय ते लगीन रद्द करा. आणि असं त्यानं म्हटल्यानंतर रानोजी खूप खुश होतात आणि त्यांची बायको तर भलतीच खुश होते आणि म्हणते, याला याला म्हणतात पोरग. आणि बाकी सगळेजण नाखुश झालेले असतात. सगुणाक्का तर तोंडावरतीच हात घेते. तर रानोजींची बायको म्हणते, थांब तुझी दृष्टच काढते रे लेकरा. तर रानोजी म्हणतात, अरे दादा तोंडाकडे काय बघत बसलाय, चला बिगी बिगी. आणि राजारामला म्हणतात, अरे तू रे राजारामा अजून असाच आहेस, अरे जा गाडी झोप जा जा. आणि असं त्यांनी सांगितल्यानंतर राजाराम आता चाललेला असतो. तर तेव्हा ज्योती म्हणतो, अण्णा नायगावला निरोप दे, रंगपंचमीच्या दिवशी जे लगीन ठरलंय ते रद्द करा म्हणावं. आणि असं म्हणून तो थांबतो. तर तेव्हा राजाराम विचारतो, आणि काय? तर ज्योती पुढे म्हणतो, आणि त्या परास लगीन 5 दिवस अलीकडे घ्या म्हणावं, होळीच्या दिवशी. आणि असं त्यानं सांगितल्यानंतर आता सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसतो आणि सगुणाक्का तर खूपच खुश होते आणि रानोजी आणि त्याच्या बायकोला आता जोराचा धक्का बसतो आणि दादा तर खूप खुश झालेले असतात. तर तेव्हा रानोजी म्हणतात, अरे ज्योती डोसकं ठिकाणावर आहे ना हो तुझं? अरे मगाशी एक बोललास आणि आत्ता एक बोलायलायस, अरे होळीच्या दिवशी. तर ज्योती म्हणतो, त्या निमित्तानं लोकांना बोंब मारायचं तर निमित्त मिळेल. आणि असं त्यानं म्हटल्यानंतर आता सगुणा अक्का तर हसूच लागते आणि दादा सुद्धा हसू लागतात. तर तेव्हा रानूजींची बायको म्हणते, अरे ज्योती तू काय बोलायलायस लेकरा, याचा जरा एकदा तरी विचार कर. तर तेव्हा ज्योती म्हणतो, अहो काकू कशाला या भानगडी, ऐनवेळी नाही म्हटलं तर त्या पोरीला काय वाटेल, तिच्या आईबापाच्या आत्म्याला किती त्रास होईल, किती वेदना होतील याचा विचार केलाय का? तर आता हा सगळं काही असं बोलत असतो आणि दादांना तर त्याचा खूप अभिमान वाटत असतो. तर ज्योती पुढे म्हणतो, कोणीतरी येऊन तुमच्या कानात सांगितलं आणि तुम्ही खरं धरून बसला. अहो काका, दादा नेहमी म्हणतात वेल मांडवावर जात असेल तर जाऊ द्या, मांडव मोडू नये, बरोबर नव? तर तेव्हा रानूजी म्हणतात, अरे तुझं खरं आहे पोरा, पण असं ते बोलत असताना ज्योती परत त्यांना थांबवतो आणि पुढे म्हणतो, आपण जातीवंत माळी आणि माळी कधी मांडव मोडत नाही, मग तो वेलाचा असो नाहीतर मग लग्नाचा. काका म्या पोरगी बघितल्या, मला आणि घरातल्यांना आवडली, आता माझं लगीन होईल ते सावित्रीशीच. असं त्यानं सांगितल्यानंतर आता सगुणाक्का तर खूप खुश होते आणि ती भावूक सुद्धा झालेली असते. तर इकडे दादा सुद्धा खूप खुश होतात आणि ते सुद्धा भावूक झालेले असतात. आणि इकडे पार्वती आणि ज्योतीची आई सुद्धा खुश झालेली असते. आणि आता ज्योतीने तर मित्रांनो त्याचा निर्णय सांगून टाकलेला असतो. तर आजच्या भागामध्ये एवढंच आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता इकडे पाटलांच्या घरामध्ये लग्नाची जोरदार तयारी सुरू होते आणि पाटील आता पहिली पत्रिका देवाच्या समोर ठेवतात आणि पान सुपारी सुद्धा ठेवतात आणि देवाला नमस्कार करतात. तर तेव्हा सावी सुद्धा छान अशी नटलेली असते मित्रांनो. आणि आता इकडे फुल्यांच्या घरामध्ये तर लग्नाचा बस्ता वगैरे काढायची तयारी सुरू असते आणि तेव्हा इकडे ज्योती सुद्धा छान सजलेला नटलेला असतो. आणि इकडे आता पाटलांच्या घरी छान अशी मुहूर्तमेढ वगैरे रोवली जाते आणि सावी छान हात जोडून तिथे उभी असते आणि सावीची आई आता छान असं गाणं सुद्धा म्हणू लागते. तर मित्रांनो आजच्या पुरतं एवढंच आणि भेटूया परत उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.